मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्या चांदीच्या किमतीमध्ये अशी नेमकी कितीने घट झालेली आहे, सोनं चांदी आज बाजारात किती रुपयांनी प- भेटत आहे आणि आपल्याला मागील काही दिवसातून सोने चांदीमध्ये झालेली घटसुद्धा पाहायची आहे. यासोबतच चांदीचाही भाव आज कितीने घसरला हे सुद्धा पाहायचं आहे. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मागील काही दिवसांपासून सोन्या चांदीमध्ये घट जर झालीच आहे, मात्र काही प्रमाणात एका आणि अमेरिकेच्या टेरिफच्या निर्णयामुळे वाढसुद्धा झालेली होती. मात्र आता सोन्या चांदीचे भाव स्थिरावताना आपल्याला दिसत आहेत. एक अंदाजे मी तुम्हाला चोवीस कॅरेटचा एक ग्रामचा भाव सांगतो, एका बावीस नोव्हेंबरपासूनचा आणि एकवीस नोव्हेंबरपर्यंतचा, बारा नोव्हेंबरपासून म्हणजेच एका जवळपास आठ दिवसाचा भाव सांगतो आणि आजचे भाव सांगतो, यासोबतच चांदीचेही भाव सांगतो. बारा नोव्हेंबरला सोनं होतं बारा हजार पाचशे एक्कावन्न प्रति एक ग्राम, तेरा नोव्हेंबरला बारा हजार आठशे पासष्ट प्रति एक ग्राम, चौदा नोव्हेंबरला बारा हजार सातशे चार रुपये प्रति एक ग्राम, पंधरा नोव्हेंबरला बारा हजार पाचशे आठ रुपये प्रति एक ग्राम, सोळा नोव्हेंबरला बारा हजार पाचशे आठ रुपये प्रति एक ग्राम, सतरा नोव्हेंबरला बारा हजार पाचशे चाळीस प्रति एक ग्राम, अठरा नोव्हेंबरला बारा हजार तीनशे सहासष्ट प्रति एक ग्राम, एकोणीस नोव्हेंबरला बारा हजार चारशे शहाऐंशी प्रति एक ग्राम, तर वीस नोव्हेंबरला बारा हजार चारशे सव्वीस प्रति एक ग्राम. असं एक ग्राम सोनं चोवीस कॅरेट काही दिवस झालं आपल्यासमोर ठळकत आहे. आता चांदीचे भावही किती वाढले, येणाऱ्या काळात चांदीच्या भावाला नवीन सोनं का म्हणत आहेत? मित्रांनो, तुम्हाला जर माहीत नसेल तर सांगतो, चांदीला आता सध्याचं सोनं म्हणून वापरत आहेत. चांदीमध्ये होणारे भाव वाढ पाहता लोकांनी चांदीला सोन्याची उपमा द्यायला सुरुवात केलेली आहे. आपण पाहिलं होतं मागच्या महिन्यामध्ये चांदी अठ्ठ्याण्णव हजारवरून एक लाख चौऱ्याण्णव हजारवर गेलेली होती. आजपर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठी वाढ जी आहे चांदीची नोंदवण्यात आली होती. असे नेमके काय बदल झाले की चांदीच्या किमतीत वाढ झाली, असं लोकांना इतकी चांदी आवडायला कशी लागली? तर याचं कारण तसं नाही आहे मित्रांनो. त्याचे कारण दोन मुख्यतः स्पष्ट होतात. पहिलं कारण म्हणजे देशादेशांतर्गत चाललेले कलह आणि यामध्ये जे आहे लोकांना भीतीचं वातावरण झालं आहे की कुठं जावं, काय करावं. आणि यामध्ये जे आहे आपल्याला पाहायला भेटतं की लोकांनी सोनं आणि चांदीला सेफ हँड म्हणून वापरायला सुरुवात केली आहे. हे असं चलन आहे जे की बाकीच्या प्रॉपर्टीपेक्षा सुरक्षित असतं आणि कुठेही जाऊन आपण त्याचे पैसे करू शकतो, म्हणून त्यामध्ये जे आहे वाढ होताना आपल्याला पाहायला भेटत होती. मात्र एवढीच वाढ होत असती तर मात्र एवढ्या पद्धतीने होईल असं कोणाला वाटलं का? तर नाही. चांदी सोन्यामधली वाढ जी आहे फक्त ही एवढंच कारण असेल तर व नाही.
काही मुठभर लोकांनी, काही कंपनीजनी, काही इंडस्ट्रीजनी, मुठभर लोकांनी जे आहे चांदी सोन्याचा स्टॉक करायला सुरुवात केला. त्यांना वाटलं चांदी सोन्याचे भाव हाईपवर न्यावं आणि त्यांनी तसं केलंसुद्धा. या लोकांसोबतच त्यांनी सुद्धा चांदी सोनं विकत घ्यायला चालू केलं, तेही खूप प्रमाणामध्ये. आणि अचानक झालेल्या बदलामुळे चांदी सोन्याचे भाव तातडीने वाढायला लागले. मार्केटमध्ये चांदी सोन्याचा तुटवडा होत गेला आणि मार्केटमध्ये चांदी सोन्याची डिमांड वाढत गेली. यामुळे चांदी आणि सोन्याचे भाव एवढे हाईपवर गेले की आपल्याला खरीदणं मुश्किल होतं. आणि नंतर मग काळामध्ये त्यांनी त्यांचं प्रॉफिट बुक केलं. त्यांचं प्रॉफिट बुक झाल्यानंतर त्यांचं पोट भरलं गेलं आणि चांदी आणि सोन्याचे भाव खाली पडायला सुरुवात केले. आपण आपल्या चॅनलला पाहिलं की जवळपास सोळा दिवस चांदी आणि सोन्याचे भाव पडत गेले. आज चांदीचा भाव जर तुम्ही ऐकला तर तुम्हालाही नवल वाटेल. आज चांदी जी आहे, आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, चांदी एक लाख बेचाळीस हजारपर्यंत आलती, म्हणजे बेचाळीस हजारांनी जवळपास उच्चांकापेक्षा स्वस्त झालती, तीही एका महिन्याच्या अंतरमध्येच. मात्र अमेरिकेच्या टेरिफच्या निर्णयामुळे परत एकदा चांदी एक लाख बहात्तर हजारवर गेलती. मात्र नशीब की आज चांदी स्वस्त झालेली आहे. आज चांदी मार्केटला एक लाख एकसष्ट हजार रुपये प्रति किलोने भेटते. जर आपल्याला ग्रामचा अंदाजा काढायचा तर एकशे एकसष्ट रुपये प्रति एक ग्राम चांदी आज मार्केटला भेटते. आणि तुम्ही जर म्हणत असाल किलोचा भाव काय, तर एक लाख एकसष्ट हजार दहा ग्राम म्हणजे एक तोळ्याचा भाव काय, तर सोळाशे दहा रुपये प्रति दहा ग्राम चांदी आज मार्केटला भेटते. मित्रांनो, चांदीला नवीन सोनं यामुळेच म्हणत आहेत की चांदीच्या भावामध्ये दहा दहा वीस वीस हजाराची भाव वाढ एका एका दिवसाला पाहायला भेटत आहे. आणि चांदीचा भाव कधीच मागं पडला, जे की एक लाख प्रति किलो चांदीचा भाव होता तो एक लाख चौऱ्याण्णव हजारवर गेला. आज जरी एक लाख एकसष्ट हजारवर असला तरी चांदीच्या भावामध्ये मोठी वाढ झाल्याचं आपल्याला निदर्शनास येत आहे आणि सोन्याच्या भावामध्ये सुद्धा लागोपाठ मोठी वाढ झाल्याचंही लक्षात येत आहे. मात्र आज सोनं स्वस्त झालेलं आहे. आज आपल्याला अठरा कॅरेट शुद्ध सोनं बावीस एक आठ दहा ग्राम मोजणी बघायचं आहे. आपण सुरुवात करूया अठरा कॅरेट शुद्ध सोन्यापासून, जे मराठी मा महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये केवढ्याला भेटतं, तर एक ग्राम मोजणी अठरा कॅरेट शुद्ध सोनं आज नऊ हजार तीनशे छत्तीस रुपयाला प्रति एक ग्राम भेटतं. आठ ग्राम मोजणी आज अठरा कॅरेट शुद्ध सोनं चौऱ्याहत्तर हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति आठ ग्राम भेटतं. तर दहा ग्राम मोजणी शुद्ध सोनं त्र्याण्णव हजार तीनशे साठ रुपये प्रति एक तोळा भेटतं. आता मा मित्रांनो, अठरा कॅरेट पाहिलं तर बावीस कॅरेटसुद्धा पाहावंच लागेल. बावीस कॅरेट शुद्ध सोनं आज जे आहे अकरा हजार चारशे दहा प्रति एक ग्राम मार्केटमध्ये भेटतं. तर मात्र बावीस कॅरेट आठ आठ त्र्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपये प्रति आठ ग्राम भेटतं. तर मात्र एक तोळा बावीस कॅरेट म्हणजेच दहा ग्राम मोजणी शुद्ध बावीस कॅरेट सोनं आज एक लाख चौदा हजार शंभर रुपये प्रति दहा ग्रामनं भेटतं. याचा अर्थ मित्रांनो, जवळपास सोनं आजही स्वस्त झालेलं आहे. आपण जर अंदाजा काढायचा बघितला तर आज जवळपास उच्चांकापेक्षा नऊ हजाराची घसरण आज आपल्याला पाहायला भेटते बावीस कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये. मात्र चोवीस कॅरेट शुद्ध सोन्यात अशी नेमकी कितीने भाव कमी झाले आहेत, चोवीस व कॅरेट शुद्ध सोन्याचा नेमका उच्चांक होता तरी किती आणि आज भाव झाले तरी किती आपल्याला पाहायचे आहे. एक ग्रॅम वजनी चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आज बारा हजार चारशे अठ्ठेचाळीस रुपये प्रति भेटतं. आठ ग्राम वजनी शुद्ध चोवीस कॅरेट सोनं आज नव्याण्णव हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति किलो भेटतं. तर दहा ग्राम वजनी शुद्ध सोनं चोवीस कॅरेट आज आपल्याला एक लाख चोवीस हजार चारशे ऐंशी रुपयानं भेटतं. मित्रांनो, एक लाख चोवीस हजार चारशे ऐंशी आणि एक लाख चौतीस हजार पाचशे हा उच्चांक चोवीस कॅरेट शुद्ध सोने एक तोळ्याचा होता. याचा अर्थ स्पष्ट होतो की एक तोळ्यापेक्षा आज दहा हजारांनी सोनं स्वस्त झालेलं आहे. मात्र किती दिवस चालायचं असं, तर किती दिवस आपल्याला सोन्याची कमी व्हायची वाट बघायची? नेमकं सोनं कोणत्या टप्प्यावर कमी होणार आहे? नेमकं सोनं विकत घ्यायचं कधी? आपल्याला या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला सांगेल की बघा, सोन्याचा चोवीस कॅरेटचा दहा ग्रामचा म्हणजेच एक तोळ्याचा निश्चितम अंक आहे एक लाख रुपये, जिथं सोनं आपल्याला अद्याप येऊ शकतं असं अद्यापही वाटत नाही. म्हणजे काय, तर आपल्याला सोनं खूप झालं एक लाख दहा हजार चोवीस कॅरेटपर्यंत आलं तरी आपण आपलं नशीब समजायचं. मात्र येईल का या प्रश्नाचं उत्तर हो आहे. सोनं पडायला सुरुवात झालेली आहे, सोनं पडत आहे, सोनं हळूहळू पडत आहे. मात्र एक लाख दहा हजाराच्या खाली येईल का अशी बिलकुल शाश्वती वाटत नाही. तुम्ही डेडलाईन एक लाख दहा हजार समजू शकता, म्हणजेच अकरा हजार प्रति ग्राम, तर दहा ग्रामची किंमत होईल एक लाख दहा हजार. तर या हिशोबात जर तुम्हाला सोनं भेटलं चोवीस कॅरेट तर डोळे झाकून खरेदी करा, कारण दोन हजार सव्वीस संपता संपता सोनं जे आहे आपल्याला दीड लाखाच्या पार गेल्याचं समजून येईल. त्यावेळेस आपल्याला एका एका तोळ्यामागं चाळीस ते पन्नास हजाराचा प्रो प्रॉफिट एका वर्षाच्या आतमध्ये दिसून येऊ शकतं. यासोबतच आपल्याला बावीस कॅरेटसोबतच अठरा कॅरेटही खरीदायचं तर मात्र दागदागिने करायचे असेल तरच खरीदा. दागदागिन्याला लाँग टर्ममध्ये आपल्याला वापरायचे असेल तरच अठरा आणि बावीस कॅरेट चालतं. जर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे, कुठेतरी आपल्याला सेव्हिंग करायची आहे, आपल्याला पैशाला परतावा पाहिजे आहे, व्याज जास्त लागलं पाहिजे, पैसा आला पाहिजे, तर या हिशोबानं करायचं असेल तर मग मात्र चोवीस कॅरेट प्लेनच आपल्याला जवळपास एखादी बदामाची अंगठी असो, एखादं बिस्किट असो किंवा हातातल्या पाटल्या असो, अशा पद्धतीने जे आहे सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करू शकता. ते आपल्याला जसं तसं रिटर्न आपल्याला भेटू शकतं. वि विषय आवडला असेल मित्रांनो किंवा व्हिडिओ आवडला असेल, सोन्या चांदीचे भाव तुम्ही पाहत असाल तर नक्की लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.